सध्या सैयारा चित्रपट रिलीज झाला आहे आणि हे सैयारा चित्रपट पाहून अनेक जण त्या टॉकीजमध्ये ढसाढसा रडतायत, काही जण बेशुद्ध पडतायत, काही जणांना चक्कर येते आणि हे व्हिडिओ सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. जणू काय याच्या अगोदर असा पिक्चर आलाच नाही, आत्ताच ते पिक्चर आलाय आणि ते पिक्चर पाहून ही जी तरुणाई आहे ती मोठ्या प्रमाणात ढसाढसा रडतीये आणि तेच व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. आता हा जो सैयारा चित्रपट आहे या चित्रपटामध्ये नेमकं काय दाखवलं, एवढं त्याच्यात रडू येण्यासारखं काय आहे, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता सैयारा चित्रपट रिलीज झालाय आणि या चित्रपटामध्ये काय दाखवलंय, त्याच्यामध्ये असणारा जो हिरो आहे क्रिश त्याचं नाव आहे, तो एक गायक असतो, पण त्याच्याकडे मात्र लिहिलेलं गाणं नसतं. मग ती हिरोईन त्यासाठी गाणं लिहून देते आणि ते गाणे वाचून तो स्टार होतो, मोठा होतो. पण मात्र हे सगळं होत असताना ती जी हिरोईन आहे त्या हिरोईनला विसरण्याची बिमारी असते आणि ती काही गोष्टी विसरत असते. मग हळूहळू तिची ही बिमारी वाढत जाते आणि एक दिवस ती त्या हिरोलाच विसरते. अशी स्टोरी त्या चित्रपटामध्ये दाखवली आहे आणि त्याच स्टोरीमुळं आजकालची जी तरुणाई आहे त्यांचे जे काही लफडे आहेत त्यामुळं ते असे लफडे आता टॉकीजमध्ये येऊन करत आहेत आणि मोठ्या प्रमाणात रडत आहेत. जर आपण पाहिलं तर 2000 नंतर जन्मलेली जी युवा पिढी आहे, तरुण तरुणाई आहेत, त्यांच्या मनाला अगदी भिडणारा असा तो चित्रपट आहे. जणू काय याच्या अगोदर असे चित्रपटच आले नाही. ज्यांचं वय आता 2000च्या अगोदरची जन्मतारीख आहे, 1990च्या दशकातले आहेत, त्याच्या अगोदरचे आहेत, त्यांना मात्र या चित्रपटाबद्दल काही घेणं देणं नाही. ते चित्र पाहून रडू येत नाही, हसावा का रडावा असाच प्रश्न पडतोय. कारण की त्याच्यामध्ये दाखवलेली जी लव्ह स्टोरी आहे ती कुठंतरी मनाला न पटण्यासारखी आहे आणि असं कुठं असतं का, असं कुठं घडतं का, खरंच कोणी कोणाला विसरतं का, असं त्या चित्रपटामध्ये दाखवलं असल्यामुळं काही जणांचा त्या स्टोरीवरच विश्वास बसत नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर आजकालचे तरुण तरुणाई विश्वास ठेवतायत, 2 दिवसातच त्यांना प्रेम होऊ लागलंय आणि चौथ्या दिवशी ते दुसरीकडे जात आहेत, सगळं काही करत आहेत, अशा आजकालच्या तरुण तरुणाईला खरंच प्रेमाची भावना समजत असेल का? प्रेम नेमकं कशाला म्हणतात या गोष्टीचा अर्थ तरी कळत असेल का, असा प्रश्न आपल्या ठिकाणी कळतो. आता ज्यांचा जन्म 80च्या 90च्या दशकातला आहे त्या लोकांना प्रेम कशा पद्धतीनं असतं आणि त्याचं महत्त्व काय असतं हे अगदी चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीसोबत प्रेम व्हायचं आणि ते प्रेम व्यक्त करण्यासाठी 6-6 महिने 1-1 वर्ष निघून जायचं. त्या काळी फोन नव्हता, मोबाईल नव्हता, एकमेकांसोबत बोलणं होत नव्हतं, भेटणं होत नव्हतं. 8 दिवसाला 15 दिवसाला एक चिठ्ठी पाठवली जात होती. ती चिठ्ठी कधी येईल, त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं असेल, त्या चिठ्ठीमध्ये काय असेल, काय भावना असतील, हे वाचण्यासाठी ते मन तरसत होतं. त्याला खरं प्रेम म्हणतात आणि ते प्रेम वर्षानुवर्ष अशाच पद्धतीनं टिकत होतं. त्या प्रेमामध्ये कोणीही कोणाला धोका देत नव्हतं, कोणी कोणाचा राग मानत नव्हतं आणि आपलं प्रेम मिळालं नाही म्हणून कोणी आत्महत्यासुद्धा करत नव्हतं. तेच खरं प्रेम होतं असं आपलं एकंदरीत हा चित्रपट पाहिल्यानंतर लक्षात येतं. पण मात्र आजकालच्या तरुणाला नेमकं काय झालंय आणि कशामुळे रडतायत आणि कशामुळे हसतायत असाच प्रश्न आपल्या ठिकाणी पडतो. पण मात्र ज्यांनी कोणी सैयारा चित्रपट पाहिलाय आणि त्यांना नेमकं कोणत्या सीनचं रडू आलंय आणि रडू कशामुळे आलंय हे त्यांनी अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.